इंटरनेटवर कधीकधी अशा आश्चर्यकारक गोष्टी व्हायरल होतात की त्या पाहिल्यानंतर अनेकांना स्वतःच्या डोळ्यावर विश्वास ठेवणं कठीण होतं. या व्हिडिओमध्ये नक्की काय घडलेलं आहे ते बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सध्या सोशल मीडियावरती एक फोटो व्हायरल होत आहे, ज्यामध्ये दोन पोलीस एका गुन्हेगाराबरोबर बाकावर बसलेले आहेत, जे दृश्य अतिशय मजेदार आणि तितकेच धक्कादायक आहे. व्हायरल फोटोमध्ये तुम्हाला दिसत आहे की एक गुन्हेगार दोन पोलिसांच्या मधोमध बसलेला आहे. गुन्हेगाराच्या शेजारी बसलेले दोन्ही पोलीस आपापले मोबाईल पाहण्यात व्यस्त असल्याचं दिसत आहे. शिवाय त्यांनी आपली बंदूक देखील वरती ठेवलेली आहे. धक्कादायक बाब म्हणजे गुन्हेगाराचा एक हात मोकळा असल्याचं दिसत आहे. त्याच्या दुसऱ्या हातात हातकड्या बांधलेल्या आहेत. त्याच्या हाताला बांधलेली साखळी पोलिसांनी धरायची म्हणून धरल्याचंही पाहायला मिळत आहे. विशेष बाब म्हणजे गुन्हेगार पोलिसाच्या मोबाईलमध्ये डोकावताना दिसत आहे. त्यामुळे पोलीस आणि गुन्हेगार एकत्र काय पाहत आहेत असा सवाल नेटकऱ्यांनी उपस्थित केलेला आहे. हा फोटो एका IPS अधिकाऱ्यांनी सोशल मीडियावरती शेअर केलेला आहे. त्याला कॅप्शन देण्यात आलेलं आहे की दक्षतेचा अभाव असं या फोटोला कॅप्शन देण्यात आलेलं आहे. गुन्हेगारांना अशी वागणूक देणं खूप धोक्याचं आहे अशा बऱ्याचशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.